आष्टीत रंगला दहीहंडी महोत्सव, तुफान गर्दी, सिनेतारकांनी वेधले आष्टीकरांचे लक्ष. अनेक वर्षानंतर आष्टी शहरातील पंचायत समितीच्या मैदानावर भव्य दहीहंडी उत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता युवक नेते जयदत्त सुरेश धस यांच्या वतीनं दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात सिनेतारका खास निमंत्रित करण्यात आल्या होत्या. तालुक्यातील नागरिकांनी दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी तुफान गर्दी केली होती. ही दहीहंडी इंदापूरच्या व्यंकटेश गोविंदा पथकानं फोडली. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरात प्रथमच भव्य दिव्य असा दहीहंडी महोत्सव यंदा बुधवारी पार पडला. या सोहळ्यासाठी बारामती आणि इंदापूर येथील गोविंदा पथकाला निमंत्रित करण्यात आलं होतं. दहीहंडी महोत्सव पाहण्यासाठी आष्टी, पाटोदा, शिरूर तालुक्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सिने तारका मानसी नाईक, सई मांजरेकर, झेंबा, सिने अभिनेत्री अस्वर या हिंदी मराठी चित्रपट कलाकारांनी आष्टीकरांना वेगवेगळ्या गीतावर मंत्रमुग्ध करून सोडलं. हिंदी मराठी गीतांच्या तालावर आष्टीकर तरुणाई चांगलीच थिरकल्याचं पाहावयास मिळालं. हा कार्यक्रम पाहण्यासाठी माजी मंत्री सुरेश धस, पंचायत समितीचे सभापती बद्रीनाथ जगताप, आदिनाथ सानप, जिल्हा परिषद सदस्य उद्धव दरेकर, देवीदास धस, भाजपचे तालुकाध्यक्ष साहेबराव म्हस्के, राधेश्याम धस आदी उपस्थित होते.